नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. फायनली ऑक्टोबरचा हप्ता खात्यात जमा या संदर्भात ऑफिशियल अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दिव्यांग बांधवांना 2500 आणि इतर लाभार्थ्यांना 1500 रुपये ऑक्टोबरचा हप्ता खात्यामध्ये पैसे जमा या संदर्भातली ऑफिशियल नोटिफिकेशन आपण पाहणार आहोत. ऑफिशियल SMS आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा तुम्ही आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने काय होतं तर चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला या योजनेच्या प्रत्येक महिन्याचे जे पैसे आहेत त्या पैशांचे अपडेट तर मिळतच राहते, परंतु वेगवेगळे जे निर्णय असतात या योजनेसंदर्भातले, या योजनेचे संदर्भातले जे निर्णय असतात त्या निर्णयांची माहिती देखील तुम्हाला मिळत असते. थकीत अनुदान असो किंवा मग अनुदान वाढ असो, या सर्वांची माहिती हवी असेल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात ऑफिशियल मेसेज. ऑक्टोबरचा हप्ता खात्यात जमा कधी होणार हा तुमचा प्रश्न आहे आणि याचाच उत्तर आलेला आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार आहे SMS आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, ऑफिशियल साईट तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती आणि ऑफिशियल साईटवरचाच हा SMS तुम्हाला मी दाखवत आहे. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर म्हणजे पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाची माहिती आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत ते आज खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. 12 वाजल्यापासून हे पैसे वाटप करण्यात येत आहेत आणि उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत हे पैसे जे लाभार्थी राहिलेले आहेत त्यांना जमा होतील. आता निराधार बांधवांना या ठिकाणी पहा, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 2500 रुपये जमा होणार आहेत ज्यांनी कागदपत्र दिलेले आहेत, आणि जे इतर लाभार्थी आहेत त्यांना 1500 रुपये एवढी अमाऊंट जमा होणार आहे. पाहू आता कोणकोणत्या आणि किती दिव्यांगांना या ठिकाणी कागदपत्र सूचनेनुसार त्यांचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि UDID card हे सादर केलेलं आहे. त्या सर्व सादर केलेल्या कागदपत्र सादर केलेल्या लाभार्थ्यांना 2500 रुपये जमा होणार आहेत आणि ज्यांनी केलेले नसतील त्यांना 1500 एवढीच रक्कम मिळणार आहे. तर ऑफिशियल साईटवरचा हा मेसेज आहे, तुम्ही पाहिलेला आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. सोबतच पहा, तुम्हाला या योजनेच्या सर्व माहिती आणि अपडेट जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही. आणि जे लाभार्थी राहिलेले आहेत त्यांना या ठिकाणी 7 वाजेपर्यंत म्हणजे 7 ऑक्टोबर सकाळी 10 वाजेपर्यंत पैसे जमा होतील.